तितर हा पक्षी काही वर्षांपूर्वीपर्यंत भारतात सगळीकडे आढळणारा कॉमन पक्षी होता. याला तित्तीर असंही म्हणतात. फेजिॲनिडी या पक्षीकुलातील हा पक्षी आहे. तितराच्या तीन जाती भारतात आढळतात: करडा तितर, काळा तितर आणि रंगीबेरंगी तितर. यापैकी करडा तितर हा तितर या नावाने ओळखला जातो आणि तो भारताच्या सगळ्या भागात आढळतो. पण गेल्या काही वर्षात तितरांची संख्या झपाट्यानं घटत आहे. झारखंडच्या हजारीबागच्या जंगलातून आता तितरांचा किलबिलाट आवाज गायब होत चाललाय. हजारीबागच्या जंगलात एकेकाळी हजारो तितरांचं वास्तव्य होतं, परंतु जंगलातील झुडपांची बेसुमार कत्तल आणि अतिरेकी शिकार यामुळे तितर पक्ष्यांच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे. एकेकाळी येथील वनक्षेत्रात मुबलक प्रमाणात दिसणारे तितर आता डोळ्यांसमोरून नाहीसे होत आहेत. तितर जितके सुंदर आणि आकर्षक दिसतात तितकेच आकर्षक त्यांचं जग आहे. एकमेकांना केवळ आवाजावरून हा पक्षी ओळखतो आणि आवाजानेच त्याचा घात होतो. त्यांचं एक गूढ जग आहे. तितर जगभर आढळतात आणि यासोबतच पक्ष्यांमध्ये सर्वाधिक अंडी देण्यासाठी ते प्रसिद्ध आहे. असं असूनही त्यांची संख्या का घटते आहे? हजारीबागचे पक्षी संशोधक मुरारी सिंह म्हणतात की तितर हा झारखंडच्या संस्कृतीचा एक भाग आहे. येथील जंगलात तितर मुबलक प्रमाणात आढळतो. अलीकडच्या काही वर्षात तितरांची संख्या लक्षणीयरित्या कमी झाली आहे. जगभराच्या तितरांच्या 40हून अधिक प्रजाती आढळतात. आदिवासींमध्ये या पक्ष्यांचं मांस खाणं फार प्रचलित आहे. जंगलात घुमतो आवाज. तितराचा आवाज ही त्याची ओळख आहे. तितरांच्या आवाजाने अख्ख्या जंगलात किलबिलाट होतो. नर तितर मादीला केवळ त्याच्या आवाजाने आकर्षून घेतो, पण त्यामुळे इतर प्राणीही त्यांचा सुगावा बरोबर शोधतात आणि शिकार करतात. शिकारी हा आवाज सहज शोधून काढतात. तितर कोंबड्यांप्रमाणे फार कमी उंचीप्रमाणे उडू शकतात, त्यामुळे शिकारी अगदी सहज शिकार करतात. पुरुषाचा मूड रंगीबेरंगी असतो. ते पुढे म्हणाले की तितर मादी तितरांपेक्षा जास्त रंगीबेरंगी दिसतो, पण नर तितर अधिक रंगेल असतो. नर तितर दर 2 ते 3 दिवसांनी आपला जोडीदार बदलतो. मादी तितर एकावेळी 8 ते 15 अंडी देते.